आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल आहे, त्याच्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण की हा व्हिडिओ एक दिवसाच्या माहेरपणाचा आहे माझा. म्हणजे एका कार्यक्रमानिमित्त मी गेले होते, त्याच्यानंतर मग एक दिवस आईकडे राहिले, एक दिवस पण नाही म्हणता येणार, काही घंटेच राहिले. आणि त्याच काही वेळामध्ये त्या काकाच्या मुली म्हणजे आम्ही सगळ्या बहिणी ह्या सगळे एकत्र आलो होतो, मस्त असं एन्जॉय केलं. आणि मग घरी आल्याच्यानंतर पप्पाने माझ्या लहानपणीचे काही फोटो प्रक्षिताला दाखवले आणि माझं माहेर कुठलं ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ बघून जर का तुम्हाला कळालं की माझं दुसरं एक आणखी नाव काय जे की मला घरी बोलतात, ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी रेडी झालेली आहे बाहेर गावी जाण्यासाठी. सो अगोदर मला जायचं आहे माहेरी, आईकडे जायचं आहे आणि तिथून मग आम्हाला पुढे दुसऱ्या गावी जायचं आहे बहिणीच्या इथं, तर काकाच्या मुलीच्या इथं जायचं आहे. तिचं ना तिच्या घराची वास्तुशांती आहे. तसं तर वास्तुशांतीचा जे कार्यक्रम आहे ना, बरेच जण असं करतात सध्या की वास्तुशांतीचं तेवढं कोणी जेवण वगैरे करत नाही ना, त्याच्यामुळे अगोदरच कार्यक्रम करून घेतात पूजा वगैरे, आणि नंतर मग असा दुसरा कार्यक्रम ठेवतात, त्याच्यामध्ये जेवण वगैरे किंवा मग जे असं सगळं एखादी पूजा ठेवायची दुसरी, जसं की जागरण गोंधळ आहे आज तिच्या इथं, आणि मग पाहुण्या रावण्याला इन्व्हाइट करायचं. सो तिचं पण तसंच केलं, तिने अगोदर पूजा करून घेतली आणि आता जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही जाणार आहेत. मी आधी आईकडे जाईल, तिथून मग आई, काकू हे सगळेजण, माझी बहीण, इकडं जे माझ्या दुसऱ्या काकाच्या मुली राहतात, लहान बहिणी आहेत माझ्या त्या, सो त्या पण येणार आहेत आता. आता आम्ही त्यांच्यासोबतच जाणार आहे, प्रक्षिता आणि मी असं मिळून जाणार सगळेजण. अगोदर मार्केटला पण थोडंसं जायचं आहे त्यांच्यासोबत, त्यांना थोडीशी शॉपिंग करायची, साड्या हे काहीतरी घ्यायचं आहे. आणि मग इथून आता आम्ही ॲटो करून जाणार त्यांच्यासोबत आणि मग मार्केटमध्ये, आणि नंतर मग घरी. घरी गेल्याच्यानंतर मग सा सायंकाळी सगळं आवरून आईकडे गेल्याच्यानंतर मग तिथून मग तिकडे ताईच्या इथं जाणार, त्या मोठ्या ताईच्या इथं. तर चला आता प्रत्येक वेळेस असं रेडी होऊनच गडबडीतच मी तुम्हाला कधी पण बोलत असते, कारण की कधीही कुठे जायचं म्हणलं की मला वेळ भेटतच नाही दुसऱ्या गोष्टी शूट करायला. त्याच्यामुळे म्हणलं चला शॉर्ट शॉर्ट का होईना घेऊया आपण आजचा व्हिडिओ. आणि बघा आजचा कंटिन्यू व्हिडिओ. तर तर बऱ्याच ताईंना ना माझ्या ह्या नेकलेसबद्दल विचारायचं असतं, तर जवळून तुम्हाला दाखवते बघा, डिझाईन बघायची असते बऱ्याच जणींना. सो अशी काही डिझाईन ही. तर चला आता निघते, गडबड आहे थोडीशी, प्रत्येक वेळेसच माझा हाच डायलॉग असते, तुम्हाला पण वाटत असेल की प्रत्येक वेळेस काहीची गडबड असते म्हणून, पण कुठे निघायचं म्हणलं की असते थोडीशी गडबड. प्रक्षिता रेडी होऊन बसली, मी पण माझं झालं सगळं, आता त्या तिकडून येणार आहेत, आता मी इथून जाईल लगेच. इकडं नसतात ग, मी येईन ना सोबत. कुत्र्याला लयच भीतीस ग, कुठे दाखव बरं, दिसायला का तुला? एक पण नाही तर चल लवकर फास्ट इकडून इथून. काय म्हणली?
इकडे खूप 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 कुत्रे.
खूप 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 एक पण दिसायला का बघ बरं. खूप नाही, काहीच नाही, एक पण नाही.
नाही ना. अबो, मावशी मावशीच्या इथे होती.
दुसरी एक मावशी आहे, तिच्यात जायचं. कळलं का घर?
बस इथंच. बिनबुलाय मेहमान गपचूप बसा म्हणलं कशाला. लयच आहे ती ग, तुला माहित नाही तिचं.
जीवाला काहीतरी.
काय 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 दात यायला जात ना ते काय दिसायला हे काय हम्म. कच्चेच आहेत की ग ते? काय एकच पिकलेलं दिसायला मला, लगेच कळतं की तेच पिकलेलं आहे. तेच सांगा, हेच पिकलेलं आहे, बाकी सगळे कच्चे आहेत आणि हे पिकत बी नाहीत बरोबर. लाल होऊ द्यावं लागते चांगलं.
ज्वारीमध्ये घातलं पिक पिकते.
ऑटो केलेलं आहे. कसं जायचं? बस जायचं तेच म्हणाले, मग कसं करायचं?
की ग.
आई म्हणून लागली मग बस जायचं का, कर्मा येणार आहे आई.
मी काढते राहते बस. मला ट्रान्झिशन बिन्झिशन घालून.
तर ह्या तिघी पण माझ्या छोट्या काकाच्या मुली आहेत आणि इथून मग आम्ही दोघी जणी म्हणजे आम्ही तिघी जणी जाणार होतो ताडकळसला. आता बऱ्याच जणींना माझं माहेर जाणून घ्यायचं असतं कोणचं आहे, तर माझं माहेर ताडकळस आहे, जे की परभणीपासून जवळच आहे. तर घरून मी निघाले आणि त्याच्यानंतर मग पायाने दुसऱ्या बहिणीच्या इथं आले, कारण की जवळच घर आहे तिचं माझ्या घराच्या जवळ, आणि दुसऱ्या ज्या दोन बहिणी आहेत त्या दुसऱ्या गावावरून आल्या होत्या. तर मग आम्ही तिथे चहा पाणी घेतलं, थोडा वेळ बोलत बसलो. त्याच्यानंतर मग निघालो मार्केटमध्ये, कारण की त्या दोघींना ना थोडीशी शॉपिंग करायची होती. काही लेकराला कपडे वगैरे घ्यायचे होते आणि साड्या पण घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. इथे बराच वेळ लागला, काकूचा सारखा फोन येत होता की लवकर निघा म्हणून, अगोदरच उशीर होतोय.
तर साड्या बघायला बराच वेळ लागला आम्हाला तिथे. आणि मी ना शॉर्टमध्ये ते घेतलेल्या आहेत साड्या, काय काय म्हणजे कुठल्या कुठल्या साड्या बघितल्या तर फुल मला ना फुल व्हिडिओमध्ये घ्यायचं विसरूनच गेले. आणि आता प्रक्षता खूप थकल्यासारखी झाली, त्याच्यामुळे म्हणलं काय झालं. हे माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याला किती कौतुक वाटायला व्हिडिओमध्ये घेण्यात. आता थोडंसं काहीतरी थंड वगैरे लेकरांना पेव घालते, ज्यूस वगैरे घेते आणि त्याच्यानंतर मग गावाकडे जातो. रक्षिता आवर ना. तर आम्ही काकूच्या इथे आलो आणि झाल्याच्यानंतर बराच वेळ झाला बघा, उशीर झाला आम्हाला यायला. तर आम्ही रेडी झालो होता आणि आता निघणार आहेत इथून ताईच्या इथं.
तर इथे यायला आम्हाला जरा जास्तच उशीर झाला. मग मी आईकडे नाही गेले, डायरेक्ट काकूच्या घरी आले. आणि इथे आल्याच्या नंतर ना आई, काकू म्हणजे दुसऱ्या एक काकू आणि माझी एक बहीण त्या अगोदरच निघून गेल्या. नंतर मग आम्ही दुसऱ्या एक माझ्या लहान्या काकू आहेत, आम्ही बहिणी आणि माझे दोन भाऊ असे आम्ही नंतर गेलो.
कपड्याला हाय.
चला
सोन्याच्या कपड्याचं पडलंय की पडलंय.
छान दिसायला, छान झाला उशीर आता काय लेकरं.
अरे बापरे.
<laughs>
तर आज दिवसभरात इतकी जास्त धावपळ झाली ना, पण या धावपळीत पण एक वेगळीच मजा होती. घरून मी म्हणजे परभणीहून आलो ताडकळसला, ताडकळसून परत पालमला, असा आमचा टप्प्याटप्प्याने प्रवास झाला आज दिवसभराचा. म्हणजे दिवस अख्खा त्याच्यातच गेला आणि आम्ही आलो होतो फायनली मग ताईच्या घरी. तर इथे वास्तुशांतीचा कार्यक्रम जसं की तुम्हाला सांगितलं अगोदर झाला होता, तर आज होता गोंधळ, जागरण गोंधळ. तर आम्ही सगळ्या ज्या छोट्या बहिणी आहेत ना, म्हणजे सगळ्या काकाच्या मुली ज्या छोट्या छोट्या आहेत त्या सगळ्या आम्ही एकत्र झालो होतो. ज्या मोठ्या होत्या ना त्या राहिल्याच होत्या, ज्याचे त्याचे कामं होते म्हणून त्या काही नव्हत्या आल्या. आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी म्हणजे बऱ्याच असं बोलत बसतो ना आपण बऱ्याच दिवसानंतर एकत्र आल्याच्या नंतर, तर आमचा बराच वेळ याच्यामध्ये गेला. मस्त वाटतं हे सगळं एन्जॉय करायला. माहेराला आलं ना एक वेगळीच फिलिंग असते आणि एक वेगळाच आनंद असते. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आम्ही इतक्या जणी एकत्र आलो होतो, तरी पण आणखीन दुसऱ्या मोठ्या बहिणी आहेत ना त्या आल्याच्या नंतर आणखीन जास्तच मजा आली असती. पण जाऊ दे, आता नंतर कोणाचा काही कार्यक्रम असेल लग्न वगैरे तेव्हा आता परत एकदा आम्ही एकत्र येऊ. आता लग्न चालूच आहेत, ह्या वर्षी बरेच लग्न आहेत, तुम्हाला दिसतीलच जर का आल्या तर सगळ्या जणी. आणि मग सगळं पण मी तेवढं व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकले आम्ही बोललेलो वगैरे हे, कारण की ना सगळे कम्फर्टेबल नसतात व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मग मी शॉर्ट शॉर्टच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि आम्ही इथे आल्याच्या नंतर मग थोडा वेळ बसलो, चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग हे कार्यक्रम चालू झाला जागरण गोंधळाचा. तर माझ्या सासरी असे काही कार्यक्रम होत नाहीत, त्याच्यामुळे माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीन होत्या आणि मी कधी क-, बघितलं पण नव्हतं असं काही. माझ्या लहानपणी आईच्या घरी झालं होतं एकदा, म्हणजे मी तेव्हा लहान होते त्यावेळेस, आणि त्याच्यानंतर हे सेकंड टाईम, ही दुसरीच वेळेस आहे माझी हे कार्यक्रम बघण्याची. आणि बऱ्याच जणी परत म्हणतील की तुम्हाला तर चालत नाही, मग तुम्ही कशा आल्या. पण असे काही कार्यक्रम असतात जे की कधी कधीच प्रत्येकाच्या घरी म्हणजे नातेवाईकाच्या घरी असतात, तर त्यावेळेस जावंच लागते आपल्याला, नाही म्हणून चालत नाही, नाहीतर आपण नाही गेल्यावर मग आपल्या इथं कोण येणार असं होतं ते, त्याच्यामुळे जावं लागतंय. तसं तर हा कार्यक्रम ना बराच वेळ चालला, म्हणजे जागरण गोंधळाचा कार्यक्रम रात्रभरच असतो, जागर म्हणजे जागून काढावं लागते रात्रभर. आणि तसं आम्ही काही जागलो नाही, कारण की मला ना पित्त होतं जागल्याच्या नंतर, तरी पण मला नवीन ठिकाणी झोप येत नाही. शेवटी मला जागाच राहिल्यासारखं राहावं लागलं. अं, डोकं पण खूप दुखत होतं, म्हणजे आता तीन चार दिवस झाले मी सारखा ना प्रवास करून करून, एक तर अगोदरच मला सर्दी झाली, तब्येत पण बरोबर नाही, त्याच्यानंतर मग हे जागरण आणि प्रवास, परत मग व्यवस्थित जेवण पण होत नाही कुठं आलं गेलं की, त्याच्यामुळे थोडीशी तब्येत बिघडलेली होती, त्याच्यामुळे दोन दिवस व्हिडिओ पण नाही आले. आणि मग आज पण परत मला बाहेर जायचं आहे, पण आज मला आज व्हिडिओ टाकतेच आणि नंतरच मग जाते बाहेर.
काय?
आता शिवरात्रीला मला आता मला प- पशुपतीनाथला जायची इच्छा होती, मी जाऊन आलो चार दिवसात. आता गेलो होतो.
तू जाऊ शकते का तिथं?
तू जाऊ शकते हा, काय?
त्याला तसं म्हणायचंय. हा हा त्या इथं दोन दिवस राहिली झाली हिच्यासोबत राही म्हणायचं, राहिलीस का त्याच? <laughs>
हो झालं तरी मग असं होईल की सगळ्या गोष्टी करायला भेटल्या पाहिजे मला.
हा हा
तुम्ही फक्त ताडकळस मध्ये राहिले आणि त्या त्या- तिथं तेवढ्या गावात राहिले, मी फारच फिरलो आहे. कुठं? हा, मग तेच सांगायलो ना, बाहेर नाही बायाला बंधन.
तर मस्त अशा सगळ्यांच्या आमच्या गप्पा वगैरे इथं करत बसतो आम्ही सगळे बहीण भाऊ. आता माझा भाऊ जे होता लहान आणि मोठा दोघं पण आले होते, ते गेले आता गावाकडं, पण आमचा इथे मुक्कामच आहे, कारण की जागरण गोंधळ रात्रभर असते, त्याच्यामुळे सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या एकत्र आल्या ना खूप मस्त गप्पा होतात बघा सगळ्या. आता माझ्या काही लहान्या काकाच्या आणि नाही दो माझे पप्पा मोठे आहेत आणि ह्या बाकीच्या ज्या माझ्या बहिणी आहेत ना त्या लहान्या काकाच्याच आहेत दोन्ही पण. मला दोन छोटे काका आहेत आणि एक मोठे काका माझ्या पप्पापेक्षा पण होते, पण ते आता सध्या नाहीत, म्हणजे वारले ते. आणि माझे पप्पा सगळ्यात मोठे आहेत. काय काका ते दुसरे.
काय वावे?
तर चला आता जेवण वगैरे झाले, मस्त आता आराम करतो.
कोणतं?
आ तुला माहित नाही, मलाच माहित नाही, तुला काय माहित असणार.
कोणतं?
तर आता आराम करतो आणि मग सकाळी उठून मग घरी जायचं.
आपले आपले आपले.
सकाळी उठून फ्रेश होऊन. नाही, माझे काका होते मोठे. तर हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकरच तिथलचा कार्यक्रम आवरला की लगेच आम्ही आलो होतो आईच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी, आणि तिथूनच व्हिडिओ कंटिन्यू करते मी. तर सकाळीच आम्ही तिकडून आलो ताईच्या घरी. नको खाऊ वाटत नाही, नको खाऊ वाटत नाही, नको
उकड उकड. हो खाते मला, मी खातो ते कर.
त्याला दे. सकाळी लवकरच आलो आम्ही नऊ वाजता तिकडून, कारण की रात्रभर ना तिकडं जागरण गोंधळ होता. आम्ही काही जागरण केलं नाही, पण नवीन ठिकाणी झोप येत नाही जास्त, त्याच्यामुळे डोकं हे दुखू लागलं. सकाळी नऊला इथं आलो आम्ही आणि आल्याच्या नंतर मग आईनं स्वयंपाक हे केलं, सगळे आवर आवर स्वयंपाक केला, जेवण केले, फ्रेश झालो, तर आंघोळी वगैरे हे झाल्याच्या नंतर मग मी थोडासा आराम केला आणि आता थोडंसं चांगलं वाटतं, डोकं हे थोडंसं राहिलं आता, नाहीतर जागरण झालं ना डोकं माझं दुखतंय जास्त करून. आई थोडा वेळ जागी होती, आई काकू हे सगळ्याजणी, आम्ही बाकीच्या बहिणी हे सगळं झोपी गेलो होतो. तर आता थोडंसं बरं वाटतंय आणि आता परत तयार रेडी होऊन आता जायचंय परभणीला, म्हणजे घरी. प्रक्षिता इकडं बसली मोबाईल बघत, कारण की इकडं आल्याच्या नंतर तिला थोडंसं बोर होते, खेळायला हे कोण नाही ना सोबत, त्याच्यामुळं. आणि आईचं इथं आता दुपारचं काहीतरी जाता जाता जेवण वगैरे करून जाय म्हणून म्हणायली, काहीतरी करून देईल आता नाश्त्याला. सकाळचं तर झालं एकदा आमचं आवरून, आणि आता मग जेवण नाश्ता वगैरे करून मग जातो घरी. कोण आहे प्रक्षिता?
तुझे वय.
तिची
हा आईची तेवढीच
हे बघ बघ
तिच्या वयातली
वाळली. हो पुन्हा वाळली माझ्यासारखीच होती ना आई बघ ना.
इकडं बघ.
हो
ही मावशी.
आहे का एवढ्या पोरींची
हे मामा मामा आई आहे ना.
हा कोण आहे आई?
आपल्या मा
बरं मामा बघ, पप्पा आहे ते, बाबा आहे ते, आणि बरं मामा
कशा दिसायला की सांगू.
हे बरम्यान सुची,
<laughs> बघ कसं आहे बरं मामा, वरी सारखा दिसायला ना, किती मन लावून बघायला.
हे बर हे बरम्यान सुची
पोरपा दिसायला का तुला कुठं?
नाही बरं.
<laughs> ओके ही मी आहे, ही मावशी
मधली. ही सुची,
कशी होती का ही मावशी.
ही सुची मावशी.
हा
हं? हे कोण आहे?
मावशी
काय
ताईच, ही बी ताईच, ताईचे बघ काय फोटो
तिची छकुलीच्या कसं काय फोटो कमी निघाले काढले तेव्हा संगीत आलं काय की मी जरा काय झालं की ही तू
माया कमीच आहेत. ही आहे माई, ही हा ही मी
चपलीचीच आहे.
ती आई.
मी आहे बघ. <laughs> बरमामाची लय जास्त आहेत, बरमामाची आणि मावशीची. ही ताईच आहे.
तेव्हा जरा गळगळ होत.
हां मला राखी बांधताना
ही चौघ जण आंघोळ करते.
हे बघ, हे बघ ना, हे बघ ना कोण आहे, काय करायला
हे कोण आहे?
बघ, ओळख बरं तू. मावशी,
हं?
बर्मा मामा, मी, शैलेश मामा, चौघ जण.
हं? हं?
ही सोनी.
तर आईचं जे पहिलं घर होतं ना तिकडं आता बांधकाम करणार आहेत, त्याच्यामुळे इकडं ना आता रेंट ना आलो दुसऱ्या घरी. सो हे रेंटचं घर आहे सध्या. आली का?
तर बस आता अर्ध्या दिवसाचं जे माहेरपण आहे ते करून मस्त एन्जॉय करून आता निघायचं होतं घराकडे. आईचं जेवण चालू होतं, त्याच्यामुळे आम्ही मग एकमेकीला हळदी कुंकू लावलं, सगळ्यांना नमस्कार केला आणि मग निघालो.
मामा ए चला की ग पोरी.
बाय.
हा
काय
चला
चला.
ये परभणीला आल्या.
ए हाताने धर.
चल.
बाय. ए इशू, काय तू मला धर.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.